शिखर शिंगणापूर येथे गौराई सजावट स्पर्धा उत्साहात पार पडल्या. माण तालुक्यातील शिखर शिंगणापूर श्री शंभू महादेव फाउंडेशनच्या वतीने भव्य घरच्या गौराई सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी शिखर शिंगणापूर व परिसरातील अनेक महिलांनी साकारलेल्या देखाव्यांना उपस्थितांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेत स्वाती अतुल बंदुके यांनी ऑपरेशन सिंदूर या देखाव्यासह प्रथम क्रमांक पटकावला. अरुणा प्रकाश कुंभार यांना सावित्री सत्यवान देखाव्यासाठी द्वितीय क्रमांक पटकावला, तर त्रिवेणी बडवे यांना मध्यमवर्गीय कुटुंबाचा देखाव्यासाठी तृतीय क्रमांक मिळाला. तसेच पूजा व सोनाली भागवत चतुर्थ, धनश्री बडवे व प्राची बडवे पाचवा आणि माधुरी विशाल व वैष्णवी तोडकर सहावा क्रमांक यांनीही आपल्या कलाकृतींनी स्पर्धेत ठसा उमटवला. प्रत्येक विजेत्याला आकर्षक बक्षीस देण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन फाउंडेशनचे अध्यक्ष वीरभद्र कावडे सर यांनी केले होते. परीक्षक म्हणून संतोष भोसले, सागर करचे, बाळासाहेब भोसले, वैभव पवार, संतोष सुखदेव भोसले, तेजस तोडकर, रणजित मदने व दादा जाधव यांनी काम पाहिले, तर कॅमेरामन म्हणून दर्शन सेंडे यांनी योगदान दिले. या उपक्रमामुळे गावातील महिलांची कलात्मकता उजागर झाली असून उपस्थितांनी स्पर्धेचे मनापासून कौतुक केले. यावेळी कार्यक्रमाचे आयोजन फाउंडेशनचे अध्यक्ष वीरभद्र कावडे सर बोलताना म्हणाले की, गौराई सजावट स्पर्धेमुळे गावातील महिलांची कला, सर्जनशीलता आणि परंपरा जिवंत राहते. यामुळे सामाजिक ऐक्य वाढते व नव्या पिढीला प्रेरणा मिळते. त्याचबरोबर विजेत्या महिलांनीही आपले मनोगत व्यक्त केले. प्रथम क्रमांक विजेत्या स्वाती बंदुके म्हणाल्या, इतक्या मोठ्या स्पर्धेत माझ्या देखाव्याला प्रथम क्रमांक मिळणे हा मोठा सन्मान आहे. हे यश माझ्या कुटुंबाचे आणि गावकऱ्यांच्या प्रोत्साहनाचे फळ आहे. द्वितीय क्रमांक विजेत्या अरुण कुंभार म्हणाल्या, पारंपरिक कथेला देखाव्याच्या रूपाने साकारण्याचा आनंद वेगळाच आहे. आयोजकांनी दिलेल्या व्यासपीठामुळे आमच्या कलागुणांना वाव मिळाला. तृतीय क्रमांक विजेती त्रिवेणी बडवे यांनी भावना व्यक्त करताना सांगितले, आधुनिक जीवनशैलीचे दर्शन घडवताना समाजातील बदल अधोरेखित करायचा प्रयत्न केला. प्रेक्षकांचा प्रतिसाद आणि परीक्षकांचे कौतुक हे खरे बक्षीस आहे. zunjar news maharashtra संपादिका सोनाली माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच zunjar news maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. zunjar news maharashtra.